नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जरासुद्धा पाक न करता तोंडात टाकताच विरघळणारी आणि एकदम कमी साहित्यामध्ये डिंक गुळ पापडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला डिंक गुळ पापडी बनवायची, त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी जी रोजची आपली भाजीची वाटी असते तीच वाटी इथे घेतलेली आहे आणि त्यांनी सगळी मापे घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही एखादी घरातली वाटी किंवा कप घेऊ शकता. इथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी गूळ, एक वाटी तूप, अर्धी वाटी डिंक घेतलेला आणि तो मिक्सरला फिरवून घेतलेला, त्याची पावडर करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अगदी थोडंसं आपल्याला जायफळ लागणार आहे. तर आता आपल्याला गव्हाचं पीठ हे तुपामध्ये खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ भाजून घ्यायचं, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळं तूप घालून घ्यायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. आता हे पीठ घातल्यानंतर आपल्याला मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवर खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. सतत हलवत हलवत ह्या गाठी मोडत मोडत तूप सुटेपर्यंत भाजायचं आहे. गा पटकन याच्या गाठी तयार होतात आणि ह्या गाठीच आपल्याला मोडत मोडत पीठ भाजायचं आहे. पिठाने लगेचच तूप शोषून घेतलेलं आहे आणि जसं जसं भाजत जाईल तसं तसं तूप हे सोडायला सुरुवात करतं. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर इथे खमंग तूप सुटेपर्यंत पीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता, छान असं पीठ भाजलेलं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही पीठ भाजता मंद गॅसवर भाजायचं आणि तूप सुटेपर्यंत भाजायचं. आता तूप जर सुटलं नाही तर तुम्ही दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. कधी कधी पिठाच्या क्वालिटीवर सुद्धा अवलंबून असतं, तर त्यासाठी आपल्याला तूप घालायचं आहे. खूपही जास्तीचं घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं आहे. आता पीठ खमंग भाजून झालेलं आहे. हे पीठ भाजण्यासाठी मला नऊ ते दहा मिनिटे लागलेली आहे. आता यामध्येच घालायचं आहे. आपण जी डिंकाची पावडर केली ती सगळी यामध्ये घालायची आहे आणि तीन ते चार मिनिटे पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. कारण पॅन गरम आहे, तूप गरम आहे, पीठ गरम आहे, त्यामध्येच हे डिंकाची पावडर आहे ती छान अशी फुलल्या जाते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता डिंक घातल्यानंतर तीन ते चार मिनिटे आपण परतून घेतलेला आहे आणि डिंक छान असा फुललेला आहे, एकजीव झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर पॅन मी किचन ओट्यावर ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुंठ पावडर आणि अगदी थोडंसं आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे. खूप जास्तीचं घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण गुळाचा पदार्थ ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस थोडंसं जायफळ घालायचं म्हणजे छान अशी चव लागते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आता गूळसुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस आपण गूळ टाकतो त्यावेळेस तो किसून घ्या किंवा एकदम छोटा छोटा कट करून घ्या, म्हणजे पटकन असा हा मिसळला जातो. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे गूळ घातल्यानंतर हे मिश्रण सगळं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. खूप गरम असतानाच गूळ घालायचा नाही, नाहीतर वडी ही कडक होते. तर बघा छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता इथे मी घेतलेला आहे ट्रे आणि त्या ट्रेला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही ताट असेल तर ताटामध्ये सुद्धा वडी बनवू शकता. आता हे मिश्रण सगळं आपल्याला ह्या ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता ओतल्यानंतर लगेचच आपल्याला हे यामध्ये थापून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने पटपट असं हे गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण या पद्धतीने सगळं छान असं थापून घेतलेलं आहे. आता फक्त आपल्याला दहा मिनिटे थांबायचं आहे. वडीचं मिश्रण अजूनही गरम आहे आणि आपले दहा मिनिटं झालेले आहे आणि आपल्याला फक्त कट देऊन घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने फक्त कट देऊन घ्यायचं आहे. खूप जर थंड झाली आणि नंतर कट करायला जर गेलं तर याचा भुगा होतो आणि वडी व्यवस्थित निघत नाही. त्यासाठी आपल्याला असा कट देऊन घ्यायचा आणि पुन्हा आपल्याला पूर्णपणे हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर अशी आपण वडी पाडून घेतलेली आहे. आता तुम्हाला किती छोटी मोठी त्यानुसार तुम्ही कट देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
अतिशय सुंदर असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तरी ते आपण कट देऊन घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. लगेचच वडी काढायची घाई करायची नाही. तर आता आपण हा ट्रे असाच ठेवून देऊ आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपली डिंक गुळपापडीचं मिश्रण हे पूर्ण सेट झालेलं आहे आणि मिश्रण थंड झालेलं आहे. आधी आपण कट देऊन घेतलेला, आता आपण वडी काढून घेऊ. आपल्याला हलकंसं पुन्हा कट करून घ्यायचं आहे. आता बघा थंड झालेलं आहे आणि जे तूप असतं ते पूर्ण गोठलेलं आहे. आता ही वडी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला वडी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी वडी निघालेली आहे आणि एकदम अशी स्मूथ झालेली आहे. आता ही वडी करायला खूप सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुमचं मिश्रण पातळ होत नाही किंवा तूप सुटत नाही त्यावेळेस दोन ते तीन चमचे तुम्ही तूप एक्स्ट्राचं घालायचं आहे, कारण गव्हाच्या पिठावर अवलंबून आहे. आता ही गुळपापडी तुम्ही लहान मुलांपासून तर वयोवृद्ध आजी आजोबांना सुद्धा खायला देऊ शकता किंवा मधल्या सुट्टीमध्ये मुलांना भूक लागते त्यावेळेस तुम्ही खाऊ म्हणून देऊ शकता किंवा शाळेच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. अतिशय सुंदर अशी झालेली आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी ही वडी तयार झालेली आहे. तर ह्या थंडीमध्ये तुम्ही पौष्टिक अशी ही गुळपापडी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.